Everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आज आहे फ्रायडे आणि प्रणव करतोय ऑफिस. आता वाजले Ziana आणि प्रणवचं सुरू आहे ऑफिस. आमचे झाले सगळे कामं, आमचा लंच बाकी आहे. प्रणव फ्री झाला की आम्ही मग तिघं पण लंच करू. तर आता मी चालली आहे रोशुताईकडे, because आज आमचे दूधवाले दादा आलेच नाही, तर त्यांनी दूध रोशुताईकडेच दिलेलं आहे. तर मी Zianaला तिथे घेऊन चालली. ती थोडंसं तिच्या विहिकाच्या स्कूटरवरती खेळून पण घेईल आणि तिला पण एक थोडंफार चेंज होऊन जाईल. Because पण because घरी आल्यानंतर परत मग मी जिमला जाईल, प्रणव जिमला जाईल, तर तिला आज बाहेर कुठे घेऊन जाता नाही येणार, इवन गार्डनमध्ये पण नाही जाता येणार, because आम्हाला घरी येता येताच खूप लेट होऊन जातं दोघांना पण. तर येस, म्हणून मग मी आता तिला घेऊन चालली आहे रोशुताईकडे. तिथे विहिका पण येईल, तर ह्या दोघीजणी एकत्र खेळतील आणि आम्ही पण दोघी बहिणी थोडं बोलून घेऊ आणि दूध घेऊन मग Zianaचा मी परत घरी येईल. तर चला मग तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. मी पुढे काय काय करेल, कुठे जाईल, आज मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि आज मी Zianaसाठी वेट गेनच्या रेसिपीज काढलेल्या आहेत. तर मी हे नेहमी Zianaला देते वेट गेनसाठी. तर मी ते काय देते, मी ते पुढे जेव्हा तिच्यासाठी बनवेल तेव्हा मी तुम्हाला ती रेसिपी दाखवेल. हॅलो, चलायचं चलायचं. आणि ही आतापर्यंत डान्स करत होती, ते रानू रानूवालं गाणं आहे ना, रानू मुंबई की रानू, त्याच्यावर डान्स करत होती. चला उठा, चलो. काय काय म्हणते आबा? आबाकडे नाही चाललो बेटा, आबा बाहेर गेले आहेत, आपण बडी मम्माकडे चाललो. ओके चल चल. म्हणजे मी इथे घेतली Zianaची बॅग. जर निघत आहे तर मॅन्डेटरी Zianaची बॅग घ्यावंच लागते. मग ती बेसाला का नाही जाऊ, इथून जर पुढच्या स्क्वेअरला पण जायची आहे तर Zianaची बॅग सोबत पाहिजे. हाय हाय कर इकडे, हाय कर इकडे, इकडे इकडे बघून. आहा, मागे नको जाऊ, मागे नको जाऊ Ziana, मागे नको जाऊ. येस, बापरे गरम. हा नीट बस. हा बस, आमचा डान्स सुरू, म्युझिक लागली की. नीट बसशील ना? चलायचं चलायचं. परत आलं तुला, काय झालं हे?
मिस्टर खूप गरम आहे नागपूरला, अतिशय. असं वाटत आहे की एप्रिल आणि मे मंथ सुरू आहेत असं वाट असं वाटत आहे. पण आम्हाला वर एवढं गरम होत नाही, पण खाली खूप जास्त गरम होते. येस, एनिवेज चला. असं करतो शालोम तुला, तुझा लाड करतो शालोम. हो बरोबर लिफ्ट ओळखते हा ती.
ए गुड्डा, कशी करते पिंशू, कसं करते? कार कुठे कार?
आता कार नाही, बाईक.
बाई,
आता कारची डिमांड नाही आहे.
घेणारा काय पाहिजे? हे पाहिजे. हम्म.
पण Ziana बिग डॅडी नाहीये तुला खेळायला.
ही कार चालवते का? ही कार चालवते?
आता दोघींची भांडणं होत झाला याच्यावर बसायला.
आता ही नाही चालवत तू? ही वाली, ही वाली, ही वाली, ही वाली चालव.
हिच्यावर हिच्यावर बसायचं, याच्यावर बसते तू Ziana?
याच्यावर बसू.
Ziana नाही, आता व्हिकाला ती मिळाली तर तिलाही तेच चालवायचं. झालं धिंगाणे आता घरात.
ठीक आहे. हम्म आपण इथे बसू, इथे इथे.
छोटे मिया गाडी चला रे क्या? छोटे मिया
वा, चलक गाडी.
व्ह्यू हळू हा, तिला पण उतरो
हम्म, उतर ग राणी.
आहेत ना. नाही बघा आता
घे Ziana, इथे पकडून ठेव. दीदीला टाईट पकड, तमीला पकड. हम्म.
मम्मी आली आहे. हा नाही, टाकून दे ना गाडीमध्ये मग. हो हो, मागे सिलेंडर टाकायला लाव ना. काय स्ट्रोलर, स्ट्रोलर आहे Zianaचं. अगं जाते ना, जाते ना.
काय आजी आली आहे ना, आजी छाया आजी आली आहे ना. हां, इकडे इकडनं दिसत आहे, तिकडनं यायची आहे. आणि ॲज युजल मम्मी जेव्हाही भंडाऱ्याला ते एवढं सामान घेऊन येते गाडी भरून की आमचं एव्हरी विकेंड हेच सुरू असते. इकडून इकडे अर्ध सामान, इकडून तिकडे अर्ध सामान. सगळं भाजीपाला तोडून आलेला आहे.
Ziana आजी आजी.
ही एव्हरी सॅटर्डे संडेची स्टोरी आहे.
सुट्ट्या लागल्या तिला? नाही, नऊ एप्रिल पासून लागेल सुट्ट्या. एक एप्रिल पासून एक्झाम आहे.
Good evening everyone. तर येस, आता मी जातोय जिमला. दीपाली जिममधनं येत आहे आणि मी आता थोड्याच वेळात निघणार आहे. ऑफिस आटोपलेलं आहे आणि हा सुंदर विकेंडसाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि छान एन्जॉय करा. फॅमिलीसोबत टाईम स्कर स्पेंड करा, फ्रेंडसोबत टाईम स्पेंड करा. आणि उद्या आहे वुमेन्स डे. तर काही प्लॅनिंग्स मी करतोय माझ्या लेवलवर. काय हम्म. मग कशाला कशाला खाली सांडवते सगळं? बॉल दाखव तुझा, लाईट कसा लागतो दाखव. त्या बॉलमध्ये लाईट आहे ना, कसा लागतो कसा लागतो लाईट? लाईट दाखव, लाईट कसा लागतो, लाईट दाखव ना. फेक खाली त्याला.
येस, तर मी आता आली आहे जिमवरून. प्रणव जस्ट गेला आहे जिमला. आणि आता कुठे जायचं आहे? कुठे? अच्छा, आता ही मागे लागली आहे माझ्या मम्मा बाहेरच वॉक करायला आहे ना. कुठून एनर्जी आणायची? मम्मा थकली ना. हो, मम्मा थकली ना आता. येस, तर थोडेफार घरचे कामं आहेत, आता ते करून घेऊ. आज टिफिन आला होता घरून मम्मीकडनं नॉनव्हेजचा, तर आजचं स्वयंपाक तर काही बनवायचं नाही, फक्त गरम गरम चपाती टाकायचं आहे. तर प्रणव आल्यावर मी टाकून देईल. आणि सगळ्यात आधी आता फ्रेश होते आणि Zianaला बाहेर घेऊन जाते. ओके, जायचं आपण? जायचं का बाहेर? काय खेळते? काय चाललंय तुझं?
येस, तर आता इथलं आवरायचं आहे.
चला तर आमचा डिनर हा झालेला आहे आणि आता आम्ही जातोय वॉक करायला. आणि Ziana सुद्धा थोडी क्रँकी झालेली होती, तर थोडं तिला पण बाहेर थोडं मूड चेंज करून आणलं की आमची जी मूवी नाईट आहे ही थोडी जास्त एक्सटेंड होईल आणि Ziana सकाळी थोडी लेट उठेल, जेणेकरून आम्हाला पण थोडा वेळ जास्त झोपा. जाऊ द्या. चला तर आम्ही निघालेलो आहे वॉकला.
येस, आता इथे मी बनवते Zianaसाठी ट साबुदाणा टिक्की. तर मी इथे दोन चमचा साबुदाणा घेतलेला आहे, जे मी दोन तासापूर्वी भिजत घातलेलं होतं. त्यात मी टाकते पटॅटो, हाफ पटॅटो, आणि हे दोघंही व्यवस्थित एकत्र मॅश करून घेतलं. त्यात टाकलं चवीपुरतं मीठ. पावडर इथे घेतलं आहे मी ragi flour for binding. Ziana थांब ना बेटा. आपल्या रागी पावडर इथे तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, पण सध्या आता मी केलेलं माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मग मी नाही टाकत आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्या टिक्क्या बनवायच्या. मग याच्यात टाकायचं थोडंसं जिरं पावडर आणि याला हाताने छान असं एकजीव करून घ्यायचं आणि मग याच्या बनवायच्या टिक्की. मी पॅनला लावून घेते तेल. हां, तूप तूप.
येस, आणि तुम्ही हे वडे चटणीबरोबर सर्व करू शकता, पुदिन्याची चटणी, दाण्याची चटणी, दहीबरोबर सर्व करू शकता. तर येस, हे खूप सुपर हेल्दी फूड आहे आणि साबुदाण्याचे एक वेगळे बेनिफिट्स आहे, ते बोन्सला स्ट्रॉंग करतात आणि रागी तर सगळ्यांना माहितीच आहे. तर येस, तुम्ही असं देऊ शकता. मी याला तुपामध्ये रोस्ट केलेले आहेत. कुठे आहे Ziana? ते कपडे कुठे गेले? ते काय का बरं तिने हात टाकला तिकडे?
अरे तशीच करते आणि काढून टाकते ती.
तिचं टॉप
अगं अशीच करते ती,
न्यू वे मध्ये केला, तिथनं हात काढते बाबा.
असं करते आणि खालून ओढून घेते मग.
काय?